कॉलेजमध्ये आपल्या दोघांची जोडी किती फेमस होती ना ग. किती आपण दोघं एकत्र असायचो, एकत्र अभ्यास करायचो, एकत्र गप्पा मारायचो, एकत्र फिरायचं, बागडायचं, मजा करायचं, सतत आनंदात असायचं. एन्जॉय काय असतं खूप अनुभवलंय ग तू आणि मी. एकांतामध्ये पण असायचं. खूप छान सर्व काही केलं, सर्व काही जगलो, आयुष्य खऱ्या अर्थाने जगलो. गरिबी श्रीमंती नव्हती. कधीच माझ्या मनात विचार आला नाही की तू इतकी श्रीमंत आहेस आणि कधी तुझ्या मनात आलं नाही आणि तू कधी जाणवू पण दिलं नाही की तू किती गरीब आहेस. किती ग माझ्यात मिसळून गेली होतीस, किती मला जीव लावत होतीस, सगळ्यांना बाजूला सारून मला आपलंसं केलंस, किती मला पुढं आणलंस, जगायला शिकवलंस, तुझ्यातली ऊर्जा मला दिली. जिथं मी कमी पडत होतो तिथं तू मला सावरलंस, मला अभ्यासात मदत केली, माझ्यासाठी रात्रंदिवस झटायचीस तू, मेहनत घ्यायचीस, प्रामाणिक प्रयत्न केलेस, माझ्यासाठी झिजलीस. कोणी एवढं केलं नाही ग, तू केलंस. तुझे उपकार माझ्यावर आहेत, मला त्याची जाणीव आहे. लोक काही म्हणू देत ग, मित्रमंडळी हसू देत, तोंडावर बोलू देत, काहीही त्यांच्या मनात काय येईल त्याला मी भीक नाही घालत. मला माहिती आहे तू कशी आहेस, कशी होतीस, आज कशी आहेस. त्यामुळे मी त्या गोष्टींचा विचार नाही करत. कारण संकट काळामध्ये कोणी माझ्यासोबत नव्हतं, तेव्हा तू एकमेव माझ्यासोबत होतीस. तू माझा आधार बनलीस, तू माझी ताकद बनलीस, तू मला जगायला बळ दिलंस, माझ्या परिस्थितीशी टक्कर करण्याचं बळ तू मला दिलंस, प्रेरणा दिलीस, माझी साथीदारी झालीस, सर्व काही तू झालीस. ते मी कसं विसरू ग, ते कसं विसरू?